बच्चू कडू म्हणतात शिंदे मुख्यमंत्री नाही तर आम्ही युतीत नाही भुजबळ म्हणतात जितके आमदार शिंदेंचे तितके दादांचे सो जागा वाटपात नो कॉम्प्रोमाइज भाजपला दानवीर करणं समजलं का की तुम्ही म्हणाल त्या तालावर नाचेल एकनाथ शिंदे असो किंवा दादागटाचे आमदार असो त्यांना असं वाटतंय की आम्ही भाजपासोबत सत्तेत सहभागी झालो म्हणजे आम्ही यांच्या बराबरीचे झालो पण मुळात म्हणजे भाजपा अजूनही यांच्या आमदारांना पाया घालची धूळच समजतात मूळ म्हणजे जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यामध्ये सम समान होईल तरी कसे इकडे उद्धव ठाकरे आणि भाजपा सत्तेमध्ये पंचवीस वर्षे व्यतीत होते त्यांच्यासोबत यांनी समसमान वाटप केली नाही तर शिंदे आणि दादा हे कोणत्या झाडाचा जा पाला या सगळ्या घडामोडींकडे बघितलं तर मुळात म्हणजे एकनाथ शिंदे आणि दादा गटाच्या आमदारांमध्ये जे हमरी तुमरी सुरू आहे त्याला भाजपा एन्जॉय करताना आहे यामध्ये काय घडलंय तर बच्चू कोडे यांनी म्हटलं की एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री नसतील तर आम्ही युतीतून बाहेर पडायचा विचार करू किंवा मग महाविकास आघाडी जाऊ पण हे केव्हा घडेल ज्यावेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री नसतील म्हणजे कडू सुद्धा असे काही ठाम नाहीत की आम्ही भाजपासोबतच राहू दुसरीकडे भुजबळ यांनी म्हटलंय जितके शिंदेकडे आमदार आहेत तितकेच आमदार अजित दादा गटाकडे आहेत त्यामुळे जागा वाटपा जितक्या शिंदेंना जागा मिळतील तितक्या जागा आम्हाला मिळतील यावरती संजय शिरसट यांनी म्हटलंय आता जर हे महायुतीवर बोलत असतील तर छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते असल्याने अशी विधानं त्यांनी करायला नकोत भुजबळांनी आपलं मत त्यांच्या नेत्यांकडे व्यक्त करावं प्रत्येक गोष्ट सार्वजनिक केली तर त्याचे परिणाम काय होतात हे भुजबळ यांना चांगलंच माहिती आहे दरम्यान युती होण्यासाठी सुद्धा चुकीचं आमच्या सारख्यांनी विरोधात वक्तव्य केलं तर युतीत फूट पडायला वेळ लागणार नाही असा इशारा सुद्धा संजय शिरसाट यांनी भुजबळ यांना दिलाय मूळ म्हणजे यांचा सगळ्यांचा निर्णय म्हणजे एकनाथ शिंदे असो किंवा दादा गट असो यांचा निर्णय घेणार आहे भाजपा हायकमांड ना की देवेंद्र फडणवीस सुद्धा या सगळ्या घडामोडीकडे जर एकंदरीत बघितलं तर भाजपा कधीही समसमान वाटप करणार नाही मुळात म्हणजे जे सर्वे बाहेर येत आहेत ते सर्वे अजूनही हेच सांगतायत की तुम्ही अजित पवारांसोबत गेले काय किंवा एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं काय सोबत त्यांचा पक्ष घेतला काय किंवा चिन्ह घेतलं काय निवडणुक नुका, निवडणुकांमध्ये जरी महाविकास आघाडीलाच यश मिळताना दिसते त्यामुळे अगोदरच या दोघांनाही घेऊन भाजपा काही प्रमाणावरती पछतावा करतोय बिनकामाचे यांना सांभाळण्याची वेळ आली अशी एक भावना जी आहे काही गटाची भाजपाच्या आहे आणि यामुळे यांना सोबत घेऊन निवडणुका लढतात की यांच्याशिवाय निवडणुका लढतात हे पाहणंसुद्धा गरजेचं आहे कारण दोघांनाही सोबत घेऊन अजूनही जे सर्वे बाहेर येत आहेत ते सर्वे तर हेच सांगतायत की महाविकास आघाडीच स्ट्रॉंग आहे या सगळ्या घडामोडींमध्ये तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये जरूर उपयुक्त व्हा जय महाराष्ट्र